सतीश वाघ हत्या प्रकरणात धक्कादायक खुलासा, पत्नीच निघाली मास्टरमाइंड, सुपारी देऊन नवऱ्याला संपवलं. पुण्यातील सतीश वाघ हत्या प्रकरणात मोठी अपडेट हाती आली आहे. सतीश वाघ यांच्या हत्येची सुपारी त्यांच्याच पत्नीने दिल्याची माहिती समोर आली आहे आणि या हत्या प्रकरणात पोलिसांच्या गुन्हे शाखेने वाघ यांच्या पत्नीला अटक केली आहे. पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या धक्कादायक माहितीने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. सतीश वाघ प्रकरणात नवा ट्विस्ट समोर आलेला आहे. वाघ यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार अखेर सापडला आहे. सतीश वाघ यांची पत्नीच या हत्येच्या मुख्य सूत्रधार आहेत आणि पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने या गुन्ह्याची उकल केली आहे. सतीश वाघ यांच्या हत्येचं गूढ उलगडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी हत्येच्या मास्टरमाइंड सतीश वाघ यांच्या पत्नीला अटक केली आहे. सतीश वाघ यांच्या पत्नीने त्यांच्या हत्येची सुपारी दिली होती आणि सतीश वाघ यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शिंदवणे घाटात सतीश वाघ यांचा मृतदेह आढळला होता. या संपूर्ण हत्या प्रकरणात आतापर्यंत पाच जणांना अटक करण्यात आली आहे आणि त्यानंतर आता सतीश वाघ यांची पत्नी या संपूर्ण हत्याकांडाची मास्टरमाइंड असल्याचं समोर आलंय. सतीश वाघ हे भाजपाचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा होते.
आपल्या सर्वांना कल्पना आहे, हडपसर पोलीस स्टेशन अंतर्गत सतीश वाघ यांचं किडनॅपिंग होऊन नंतर त्यांचा मर्डर करण्यात आलेला होता आणि त्या प्रकरणामध्ये गुन्हे शाखेमार्फत संबंधित जे ते आरोपी होते त्यापैकी चार आरोपींना पहिल्या दिवशी अटक करण्यात आली होती आणि नंतर एका फरार आरोपीला सुद्धा पोलिसांनी उस्मानाबाद जिल्ह्यातनं अटक करण्यात आली होती. या पाचही आरोपींचं इंटरोगेशन पोलीस कस्टडीमध्ये झालेलं होतं. त्याच्या अनुषंगाने बरेचसे पुरावे हे पहिल्या दहा दिवसांमध्ये तपासामध्ये पोलिसांनी गोळा केलेले होते. त्या केलेल्या पुरावे जे गोळा केले होते त्या पुरावे गोळा केलेल्या त्याच्या अनुषंगाने संबंधित जी महिला आहे सतीश वाघ यांची पत्नी यांचं काल डिटेल इंटरोगेशन पोलिसांनी केलं आणि त्या पुराव्याच्या अनुषंगाने त्यांना प्रश्नोत्तर ज्या विचारले आणि त्यांचं ज्या क्रॉस क्वेश्चनिंग त्या पुराव्यांच्या अनुषंगाने झाल्यावरती संबंधित ज्या महिला आहेत त्यांनी त्यांचा गुन्ह्यातील रोल जो आहे तो कबूल केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे कारण या मर्डरच्या मागे आणि किडनॅपिंगच्या मागे जे दिसून येतं त्यामध्ये संबंधित महिलेला जो त्यांच्या नवऱ्याकडनं होणारा जो त्रास आहे ते एक कारण आहे. त्यांच्याकडनं होणारी जी मारहाण होती रोजच्या स्वरूपातली, आर्थिक व्यवहार सुद्धा आपल्या हातात यावेत या प्रकारचा सुद्धा त्यांच्या स्टेटमेंटमधनं आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे, त्याचा सुद्धा पुढे आता तपास आम्ही करू. आणि तिसरं एक जे कारण प्रामुख्याने जे समोर येत आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जो यातला प्रमुख आरोपी अक्षय जवळकर आहे, ज्याने ह्या कटामध्ये पूर्ण सहभाग आणि पूर्ण प्लॅनिंग केलेलं होतं, त्याच्यासोबत या महिलेचे संबंध असल्याचं सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने अ, त्यांनी कबुली सुद्धा त्यांच्या जबाबामध्ये आता दिलेली आहे. अतिरिक्त जे काही पुरावे आहेत ते गोळा करण्याचं काम आता पोलीस दलातर्फे चालू आहे. अ, अक्षय जवळकर अ, जवळजवळ पंधरा वर्ष अ, हा त्यांच्या इथे भाडेकरू म्हणून राहिलेला आहे. आई वडिलांसोबत तो तिथे या यांच्या इथे भाड्याने रूम घेतलेली होती आणि त्या ठिकाणी दोन हजार एक ते दोन हजार सोळा दरम्यान त्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी फुरसुंगी या ठिकाणी होतं.
सर, आता ते तिथंच राहत होता.
दोन हजार सोळा साली त्यांनी घर सोडलेलं होतं आणि त्याच्यानंतर तेथूनच एक चारशे पाचशे मीटरवरती अजून एक भाड्याच्या खोलीमध्ये सध्या त्याचं कुटुंब राहत होतं.
जवळ.
आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये दोन गोष्टी अ, समोर आलेल्या आहेत की अ, ज्याच्यामध्ये जवळजवळ पाच लाखाच्या आसपासची जी अमाऊंट आहे ती अक्षय जवळकर यांनी जे मारेकरी आहेत चार, त्यांना देण्याचं कबूल केलं होतं. त्यातले काही ॲडव्हान्स स्वरूपात त्यांनी दिले होते. त्यातली काही अमाऊंट पोलिसांनी तपासामध्ये आता रिकव्हर सुद्धा केलेली आहे, जप्त केलेली आहे. आणि ही जी काही अमाऊंट आहे ही प्रामुख्याने अक्षय जवळकर यांनीच दिलेली. आतापर्यंत ही अमाऊंटमध्ये देण्यामध्ये अ, पत्नीकडनं त्यांच्या ट्रान्सफर्स तसे पुरावे अजून आलेले नाही आहेत. पुढे तपास आता पी सी आर घेत.
Bureau report, S B N Marathi, Pune.